MANGRUL CHAVHALA येथे सामाजिक कार्याकरिता स्थापन करण्यात आलेल्या संत गाडगेबाबा फाउंडेशनच्या वतीने नुकत्याच पोलंडमध्ये झालेल्या जागतिक स्पर्धेत धनुर्विद्या खेळात कांस्य पदक प्राप्त केल्याबद्दल व नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे नावलौकिक केल्याबद्दल मंजिरी अलोने व राष्ट्रीय प्रशिक्षक अमर जाधव आणि एकलव्य क्रीडा अकादमीचे संस्थापक नेहमी खेळाडूंना मार्गदर्शन करणारे, ज्यांच्या मार्गदर्शनातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले असे शिव छत्रपती पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव यांचा सत्कार MANGRUL CHAVHALA ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आला. यावेळी मंचावर गावातील सरपंच निलेश निंबर्ते, कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस पाटील तसेच संत गाडगेबाबा फाउंडेशनचे कार्यकर्ते दीपक पिंपळकर तसेच ठाणेदार विवेक पडघन, उपसरपंचा शोभा चवाडे, बाळासाहेब राणे, अतुल ठाकूर, मोरेश्वर शिरभाते, ईश्वर टेवरे, संतोष सुरजुसे, रमेश ठाकरे, एकलव्यचे सचिव विलास मारोटकर, व्यवस्थापक अनुप काकडे, हरणी येथील पोलीस पाटील चंद्रशेखर राणे, ग्रामपंचायत सदस्या सविता झोपाटे, सुनीता टेवरे, अश्विनी चवाडे, लक्ष्मी खांडेकर, रेश्मा शिरभाते, राजेश पारधी आदी उपस्थित होते.
तो सत्कार होता पोलंड येथे झालेल्या जागतिक स्पर्धेमध्ये घेतलेल्या पदकाबाबतचा. पूर्ण भारतामधून ती पहिली होती आणि त्यानंतर तिनं देशासाठी पदक आणलं 15 ऑगस्टच्या दिवशी आणि ही आपल्यासाठी अभिमानाची बाब होती, म्हणून या ठिकाणी गाडगेबाबा फाउंडेशनने सत्कार घेतला. मला एवढंच सांगायचं आहे या प्रसंगी, हा सत्कार जर आपल्याला कारणी लावायचा असेल, आम्हाला बोलावलं, सत्कार घेतला, हा जर आपल्याला कारणी लावायचा असेल तर नक्कीच आपण आपल्या गावाच्या मुलांना वेगवेगळ्या खेळाकडे वळवा. त्या खेळामध्ये जर गेले तर त्यांचं शरीरही सुदृढ होईल, मन पण सुदृढ होईल आणि तुम्हाला जे काय आपल्या पाल्याकडून करून घ्यायचं असेल तर ते करून घेऊ शकाल. कारण असं आहे का मन शरीर सुदृढ तर मन सुदृढ, हे जर आपण केलं तर नक्कीच आपले मुलं पुढे जातील. आणि आज जी आपल्या देशाची परिस्थिती आहे, 130 कोटी जनतेतून जे 7 पदक आपण आणतोय, तर नक्कीच उद्या जर आपण याकडे वळवलं या मंजिरीच्या सत्काराच्या निमित्ताने आपल्या गावातील काही खेळाडू जरी झालेत मुलं मुली तर नक्कीच आपला सत्कार सत्कारणी लागेल आणि आपल्या देशाला चांगले खेळाडू मिळतील, चांगले पदकं मिळतील, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव वरपर्यंत जागतिक स्तरावर करतील असं मी या ठिकाणी सांगतो. आणि
प्रशांत झोपाटे, Vidarbha news, MANGRUL CHAVHALA.